हे दृश्य आहे ना लय क्वचित बघायला भेटतं. आता बघा टर्कीच्या अंड्यातून पिल्ल कसे हालचाल करून राहिले. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज काय सांगू भाऊ, इतकं भयानक आभळ आलं होतं ना, आणि त्याच आता मला आभळात शेवगावला जायचं होतं. आता लॉन्चेत आहे ना आपल्याला तेल टाकायचंय मौरीचं, तेच घ्यायला निघालो होतो मी. अर्ध्या रस्त्यातच गेलो भाऊ, म्हणलं मला नाही जमायचं भाऊ, कारण की इकडून असं भयानक आभळ आलं होतं ना, जसं काय कोणतरी युद्धाला उतरलंय भाऊ. मला माहिती होतं पाऊस येणार, त्याच्यामुळे मी मशीन बिशीन मस्तपैकी सगळं आवरून ठेवलं. आणि जे पावसाला सुरुवात झाली, अक्षरशः भाऊ आपल्या घरावरून ढगं वाहत होते आणि इतका मुसळधार पाऊस आणि वारं चालू होतं ना, घरापुढचा लिंब आता पडतोच आहे. म्हणलं बाबा आता तो काय राहत नसतो. पण आता इकडे बघा राजहंसची आजू कभी मीटिंग चालू आहे बरं का. आता बाबा तर फुल खुश होते, कारण की ना आजूक अंडे ना आजूक राजहंस आले का मस्तपैकी मजाच येईल, कारण की राजहंस आपल्या अंगणात दिसले ना काहीतरी वेगळंच वाटत हो मनाला. आता चला मी अंड्याची थोडी कॅन्डलिंग करतो. आता सगळे अंडे आपले फर्टिलाइज झालेत बरं का मस्तपैकी. पण आता विषय असा आहे की अंडे तर सगळे फर्टिलाइज आहे, पण आता मशीन काय एकदा बंद पडलं याच्यातले सगळे पिल्लं मरून जाते. आणि या वाऱ्या वावधानामुळे ना भाऊ लाईटच गेली.